जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
आपण दिलेल्या अंदाजाप्रमाणेच आज दहा ऑक्टोबर पासून सर्व सूर्यप्रकाशित हवामान पाहायला मिळत आहे. पण इथून पुढील हवामान कसे राहील सर?
हो हो हो. नक्कीच वातावरणामध्ये आता सकाळ संध्याकाळी थोडंसं थंडी पण सुरू सुरू झालेली आहे मध्यम पद्धतीची आणि वातावरण स्वच्छ झालेले आहे.
हो
पण ऐन दिवाळीच्याही अगोदर सोळा तारखेपासून पाऊस सक्रिय होतोय महाराष्ट्राच्या सगळ्याच भागामध्ये. जवळपास काही जिल्ह्यांना कमी तर काही जिल्ह्यांना थोडं जास्त राहण्याची शक्यता आहे.
हां हां हां
तर आपला मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र थोडा कमी अधिक प्रमाणात आहे, म्हणजे जास्तीच प्रमाणात म्हणूयात त्याला आपण.
बरं
त्यामुळे पंधरा तारखेपर्यंत कामे आटपून घ्यायची, कारण की पंधराला संध्याकाळी नांदेड जिल्हा, लातूर परिसर ह्या भागामध्ये समावेश आहे पावसाचा आणि सोळापासून ते सतरा अठरापर्यंत मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र आहेच. यामध्ये विदर्भाचा सुद्धा दोन ते तीन दिवसासाठी पाऊस येणार आहे. विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत पद्धतीने सर्वदूरची व्याप्ती सरळ सरळ पश्चिम खानदेशमध्ये नाही आहे.
बरं सर, सोळा सोळापासून किती दिवस पाऊस राहील?
आणि एक कमीत कमी चार पाच दिवसाचा टप्पा आहे बघा.
म्हणजे सोळा ते अठरा एकोणीस ऑक्टोबरपर्यंत राहील.
हो हो.
बरं बरं.
चालेल, ठेवू का?
याच्यामध्ये म मराठवाडा मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण म्हणजे कमी अधिक सर्वत्र राहणार का सर?
हो, सर्वत्र सर्वत्र.
बरं बरं सर, म्हणजे सोळा ते अठरा एकोणीस म्हणजे पाऊस राहील आता हे, तोपर्यंत सर्व पावसाची उघडीप पाहायला मिळणार.
नक्कीच. तोपर्यंत उघडीप आहे, पंधरापर्यंत चांगली उघडीप आहे.
बरं बरं. तोपर्यंत शेतकऱ्यांसाठी आपण काय संदेश द्याल सर? म्हणजे कापूस वेचणी काही भागात चालू आहे, कुठं तुरळक भागात पाऊस राहील का एखादी वातावरणात काही बदल?
पा पाऊस नाही, सध्या तुरळक पण नाही आहे, पण जे काही बाँड्री लगतचे भाग आहेत कर्नाटक आणि तेलंगणा, जे तालुक्याचे येतं त्यांना, तर अशा शेतकऱ्यांनी थोडंसं संध्याकाळच्या वेळेला आपलं जे काही सोयाबीन आहे ते झाकून वगैरे ठेवणं, बाकी तेवढंच अलर्ट त्यांना राहील.
हां.
आणि आता चार पाच दिवस मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आणि खानदेशामध्ये कुठेच अलर्ट नाही आहे चार पाच दिवस.
बरं बरं, ठीक आहे सर, धन्यवाद सर, छान माहिती दिली. ओके, धन्यवाद.
नक्की.